गणेश उत्सवाचं हे यंदाचं 125वं वर्ष आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात Pune शहरात गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. 125वं वर्ष फक्त या गणेश उत्सवाचंच नाही तर मोठ्या प्रमाणात जे गणेश मंडळ पहिल्यापासून गणेश उत्सव साजरा करतात त्यांचं देखील 125वं वर्ष आहे. असंच एक गणेश मंडळ म्हणजे हत्ती गणपती चौकातील हे गणेश मंडळ देखील 125वं वर्ष साजरं करत आहे. त्यानिमित्त या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. परंतु हा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करताना या मंडळाने या ठिकाणी वाहतुकीला अडथळा होणार नाही याची देखील काळजी घेतलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता, मोठा भव्य दिव्य असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. परंतु हा मंडप उभारताना या ठिकाणी या मंडपामुळे कुठल्याही प्रकारचा वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी न करता हा 125वा गणेश उत्सव साजरा करण्याची छानशी कल्पना या ठिकाणी हत्ती मंडळ आणि या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर या मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की 125व्या वर्षानिमित्त नक्की कोणत्या प्रकारचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि काय मंडळाचा देखावा असणार आहे. 125वं वर्ष आहे, त्यामुळे त्यानिमित्त तुम्ही भव्य दिव्य असा उत्सव साजरा करताय. नक्की काय संकल्पना आहे या यंदाच्या वर्षाची?
यावर्षी मंडळाचे 125वां वर्ष असल्यामुळे दरवर्षीपेक्षा यावर्षी मोठा मंडप टाकण्यात आलेला आहे. सर्व नियमांच्या अधीन राहून हा मंडप टाकलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पूर्वीची जी परवानगी होती त्या परवानगीमध्ये फक्त 10 ते 12 फूट रस्ता रिकामा राहत होता. परंतु आता यावर्षी आम्ही मंडळाने असा विचार केला की जर आपल्याला देखावा मोठा करायचा असेल तर मोठ्या प्रमाणात रस्ता अडवावा लागेल आणि नागरिकांच्या अडचणी निर्माण होतील, रहदारीला अडथळा निर्माण होईल. याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की ज्या तिन्ही रस्त्यावरची वाहतूक ही सुरळीत राहावी, कुठेही कुठल्याही प्रकारे वाहतूक तुंबणार नाही याची आम्ही काळजी घेऊन साधारण रस्त्यापासून 10.5 फुटावर संपूर्ण 80 बाय 40, 80 बाय 40 असा एकूण 3500 स्क्वेअर फुटाचा हा आम्ही स्टेज वरच्या भागात उभारलेला आहे. आणि या वरच्या भागामध्ये स्टेजवर चित्रसृष्टीमधले नितीन देसाई या ठिकाणी महाल दर्शन या ठिकाणी घडवणार आहेत. ते महालाचं काम त्यांच्या स्टुडिओमध्ये करत आहेत. भव्य दिव्य असा हा देखावा यावर्षी मंडळाने नागरिकांना याच्यामधून गणेशोत्सवामध्ये एक वेगळ्या प्रकारची कलाकृती पाहायला मिळावी हा दृष्टिकोन ठेवून आम्ही हा गणेशोत्सव यावर्षी साजरा करणार आहोत.
आपण पाहू शकता की गणेश उत्सवाचं हे 125वं वर्ष आहे. यानिमित्त मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करण्यात येतो, परंतु याबरोबर Pune हे सांस्कृतिक शहर असल्यामुळे संस्कृती जपण्याचा आणि या उत्सवाचा नागरिकांना जास्तीत जास्त कमीत कमी त्रास होईल याची काळजी या प्रकारची मंडळ घेताना आपल्याला पाहायला मिळतात.